मराठी सृष्टीतील कलाकार दाम्पत्य म्हणून ऐश्वर्या नारकर आणि अविनाश नारकर यांना मोठी लोकप्रियता मिळत आहे. सोशल मीडियावरील रील्सच्या माध्यमातून हे दोघेही चाहत्यांच्या संपर्कात राहत असतात. या वयातही त्यांचा हा उत्साह तरुणांना लाजवेल असाच आहे. यातून जरी ते ट्रोल होत असले तरी आपलं काम करत राहायचं असे म्हणून ते पुढे जाताना पाहायला मिळतात. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतून त्या नकारात्मक भूमिका साकारत आहेत. पण खऱ्या आयुष्यात सकारात्मक कसं राहायचं हे त्यांच्याकडून पाहूनच समजतं. अविनाश नारकर आणि ऐश्वर्या नारकर यांनी मराठी इंडस्ट्रीत मोठं यश मिळवलं आहे. त्यांचा मुलाला हा सूर अजूनही गवसलेला नाही. अर्थात अभिनयाचे धडे गिरवल्यानंतर अमेय नारकर हा त्यांचा मुलगा रंगभूमीशी जोडला गेला आहे. केवळ अभिनेता म्हणून नाही तर नाट्यसृष्टीत दिग्दर्शक म्हणूनही तो नशीब अजमावताना दिसत आहे. खरा इन्स्पेक्टर मागावर आहे या नाटकाचे त्याने दिग्दर्शन केले आहे. अमेय नारकर हा गेल्या वर्षी ईशा संजय हिला डेट करत आहे. त्यामुळे ईशा संजय ही ऐश्वर्या नारकर यांची भावी सून म्हणून चर्चेत आली आहे. या अगोदर अमेय डिझायनर असलेल्या त्रिशाला नायक हिच्या प्रेमात होता. पण त्रिशालासोबत ब्रेकअप झाल्यानंतर अमेय कॉलेजचीच मैत्रीण ईशाच्या प्रेमात पडला. अमेय सोशल मीडियावरील ईशावरील प्रेमाची कबुली देताना दिसला आहे. पण आता आपलीच ही गर्लफ्रेंड चक्क मालिकेत झळकणार असल्याने अमेय खूपच खुश झाला आहे. ईशा संजय ही लवकरच झी मराठीवरील दाखल होत असलेल्या लाखात एक आमचा दादा या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. श्वेता शिंदे हिची निर्मिती असलेल्या मालिकेत नितीश चव्हाण मुख्य भूमिकेत आहे.